उद्योजक गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा कॉर्पोरेट क्षेत्रामधील एक मोठा पुरस्कार मानला जातो. यावर्षीच्या पुरस्काराचे मानकरी म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील आळसाना गावातील युवा उद्योजक इंजिनियर विनोद इंगळे यांची निवड करण्यात आली आहे. बांधकाम क्षेत्रामध्ये उत्कृष्ट सेवा दिल्याबद्दल ही निवड करण्यात आली आहे. हा पुरस्कार सिने क्षेत्रातील अभिनेत्री पूजा सावंत यांच्या हस्ते टिपटॉप प्लाझा मुलुंड येथे विशेष उपस्थितीमध्ये प्रदान करण्यात आला. विनोद भिकाजी इंगळे हे मूळचे शेगाव तालुक्यातील आळसणा येथील असून शिक्षणानंतर करिअर घडविण्यासाठी त्यांनी मुंबई गाठली. आपल्या मेहनतीच्या भरोशावर मुंबईतच विनोद बिल्डकॉन नावाची कंपनी स्थापन करून आपलं विश्व निर्माण केलं. लिफ्टमॅन स्विफ्ट मीडिया मुंबई या संस्थेकडून दरवर्षी व्यवसाय आणि उद्योग क्षेत्रामध्ये सातत्याने भरीव कामगिरी करणाऱ्या तसेच चाकोरी बाहेरील नव्या वाटा धुंडाळणाऱ्या उद्योजकांना उद्योजकता विकास, उत्पादकता, संशोधन, ग्रामीण रोजगार, निर्यात क्षमता आदी निकष लक्षात घेऊन या उद्योजकांची निवड करण्यात येते. यावर्षी उद्योजक गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस साठी इंजिनियर विनोद इंगळे यांना हा प्रदान करण्यात आला. आपल्या यशाचं श्रेय विनोद इंगळे त्यांचे आजोबा सुभाष वानखेडे, राजू वानखेडे, सर्व वानखेडे परिवार Khamgaon तसेच आई वडील, भाऊ बहीण, मित्र व सर्व इंगळे परिवार, पहुरकर परिवार आळसणा यांना देतात. त्यांच्या या यशामुळे आळसणाचं गावच नाही तर शेगाव तालुका, बुलढाणा जिल्ह्याचं नाव त्यांनी उज्ज्वल केलेलं आहे. विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.